शरद पवारांनी
तुमचं आव्हान असणार आहे का की मराठा समाजाच्या लोकांनी समोर येऊन, मंत्र्यांनी म्हणा किंवा नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी समोर येऊन हे स्पष्ट करावं की नेमकी परिस्थिती काय आहे?
नाही नाही, नेमकं त्यांनी आता बाकी परिस्थिती सोडा, परिस्थिती काय झाली मग तुम्हाला 10% आरक्षण मराठा समाजाला नको, तुम्हाला 10% आरक्षण EWSमध्ये नको, तुम्हाला ओपनमधलं सुद्धा नको, तुम्हाला फक्त OBCच पाहिजे आहे. आणि त्याच्यामुळे तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा, नोकऱ्यांचा प्रश्न सुटणार आहे. राजकारणाचा प्रश्न तुमचा अगोदर सुटलेला आहे, तुम्हाला त्याची आवश्यकताच नाही आहे.
शरद पवारांनी जो सल्ला दिला होता की आरक्षणाचा टक्का वाढवा, केंद्रातून वाढवा, त्यानंतर आरक्षण द्या.
तो प्रश्न वेगळा आहे. मी आज जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर काही मराठा समजदार नेत्यांनी द्यावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.